ते सांगतोय. कारण तालुका आजपर्यंत आम्ही घडवलेला आहे, आपण नासवायला द्यायला नाही आणि चुकीच्या माणसाला जिथे तिथे पूर्ण करायचं.
तुमच्या आम्ही नेत्याच्या अंगावर खूप तुमच्या पाठीमागे आहे. नेत्या सुद्धा सांगितलं तुम्ही बोलायचं नाही.
तालुक्याचं तालुक्याचं हित होईल ह्या दृष्टीनं तुमची रीत ठेवा.
सगळे संचालक आहे तुम्ही. मुश्रीफ साहेबांना सुद्धा सांगितलेलं, साहेब पाठीमागचे जे चार पार्ट्या अशा झाल्या गेल्या, अशा झाल्या गेल्या, फक्त मग चला म्हटलं आता आपल्याला शेवटी दिशा द्यायची आहे म्हटल्यानंतर ती बैठक आम्ही बोलवली. बैठक बोलवल्यानंतर झालं काय की त्या दिवशी आम्ही सांगितलं होतं स्पष्टपणे की राजेश पाटलांनी त्या मिटिंगला हजर राहणं फार गरजेचं आहे, कारण तुमच्या तोंडातनं बऱ्याच वेळा वाक्य आले की तालुका संघ घ्यायला उत्सुक आहे. आता एक गोष्ट अभिमानाची आहे की जर माझ्याच तालुक्यातल्या आपल्याच तालुक्यातल्या जर एखादा जर संघ चालवत असेल, त्या बैठकीला मला वाटतं थोडासा वेळ गेल्यानंतर दहा पंधरा मिनिटं लेट का होईना, तर त्या दिवशी राजेश पाटील आले. आल्यानंतर त्यांनी सांगितले की बाबा तालुका संघ घ्यायला उत्सुक आहे, तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट करा. आता सगळ्यांनी सपोर्ट करा म्हटल्यानंतर त्याच्यात दौलत कामगार आले, शेतकरी आले, सभासद आले, हे तीन घटक अतिशय महत्त्वाचे आहेत जे कारखाना चालवण्यासाठी अतिशय गरजेचे आहे. ज्या पद्धतीने हे सगळं झालं ठरलं त्या पद्धतीनं त्यादिवशी भाषण केले त्यांनी. त्यानंतर आम्ही केडीसी बँकेला सांगितलं, केडीसी बँकेला सांगितलं की आता रीतसर तुम्ही तुमचं प्रोसिजर चालू करा. केडीसी बँकेनं सगळे जे काही हे असतील पार्ट्या त्यांना बोलवले, त्यांनी स्पेशल त्यांनी पेपरला पण दिलं की बाबा दौलत कारखाना चालू करायचा आहे भाडेतत्वावर. अशा वेळेला दोन पार्ट्या गेल्या, हे दररोज तुम्ही पेपरला वाचला, एक म्हणजे अथर्व कंपनी आणि दुसरी आपला तालुका संघ. गेल्या बऱ्याचशा डी वाय पाटील होते, मंडलिक होते आणि कोण होते. आता बघा की जोपर्यंत हे सगळं चालू होतं तोपर्यंत आम्ही सुद्धा वेळोवेळी सांगितलं की सतत पेपरला बातमी येते, तालुका संघ येतोय, तालुका संघ येतोय. आज मी परत एकदा सांगतोय की आम्ही सुद्धा सगळ्या तालुक्याच्या जनतेने सांगितलं की तालुका संघ जर घेत असेल आणि जर कपॅसिटी जर असेल, चालवण्याची कपॅसिटी मात्र महत्वाची आहे, ती जर असेल तर शंभर टक्के आमचं तुम्हाला सपोर्ट आहे. आता बघा की हा दौलत कारखाना ताब्यात कुणाच्या आहे? केडीसीच्या. आणि ज्या वेळेला केडीसीच्या ताब्यात राहतोय त्यावेळेला केडीसी टेंडर मागवते. अशा वेळेला ह्या दोन पार्ट्या तिथं गेल्या. आता बघा जोपर्यंत ह्या दोन गेल्या तोपर्यंत त्यांना कुणाला द्यायचं, त्याची कपॅसिटी काय, त्याची योग्यता काय, हे सगळं बघायचं काम कुणाचं आहे? केडीसी बँकेचं आहे.
सगळ्यांचा गैरसमज कुठं व्हायला आहे? निगोशिएशन करायचं असेल, ज्या दोन पार्ट्या आल्या होत्या त्या दोन पार्ट्यांचं निगोशिएशन घ्यायला पाहिजे होतं केडीसी बँकेनं. म्हणजे ही भूमिका ह्या पण लोकांना समजली पाहिजे म्हणून आम्ही सांगालोय. आम्ही कुणाच्या विरोधात काही करत नाही किंवा कुणाच्या एका पार्टीच्या विरोधात करत नाही. बँकेनं आम्हाला निगोशिएशनला बोलवायला पाहिजे होतं आणि ज्या दिवशी आम्हाला बोलवलं आणि सांगितलं ठीक आहे, मग त्यांनी दिलं नाही तुम्ही द्या, मग आम्ही अडतीस वर्षाचं करून त्याच्यानंतर आम्ही आम्ही परत दहा वर्षाचं हे करून दिलं. ते आमचं ग्राह्य आहे. आम्ही एक वर्ष त्यांच्यापेक्षा कमी केलंय आणि बाकीच्या लायबिलिटी घालून आम्ही पत्र दिलंय. चिमणे सर तुम्हाला पत्र ते प्रत सुद्धा दाखवलंय, त्यांना दिलंय पत्र.
म्हणजे निगोशिएशन बँक काय करते, एका माणसाशी निगोशिएशन करते, दुसऱ्या टेंडरशी निगोशिएशन करत नाही. आम्ही त्या दिवसापासून बँकेला पत्र लिहिलंय. आम्ही त्या अथर्वला एकही कुठे आता कालची रीट सुद्धा आम्ही जी दाखल केले ती अथर्वच्या विरोधात नाही, बँकेच्या टेंडर प्रोसिजर आम्ही रीट दाखल केलेली आहे सर. अधिकार दिले संचालक मंडळानं, अधिकार दिले. मी माझ्या नावानं तिथे दाखल केलं म्हणजे कशासाठी ठराव केला संचालक मंडळानं, लोकांच्यात संभ्रम निर्माण करायचा आणि आमच्याविषयी हे करायचं चाललंय.
नाही नाही, आणि त्याच्या अगोदरचं एक सांगा, त्याच्या अगोदरची पत्रकार परिषद.
सदुसष्ट कोटीचं बँकेचं कर्ज देणं आहेच, ते मी स्वीकारणार, शेतकऱ्यांचं भलं करणार, करू देत. अधिक अंडर टेबल दहा कोटी रुपये मला द्यायचे आहे, त्याचं स्टेटमेंट आहे तरुण भारतला, हिडन चार्जेस. मग हे कुणासाठी देणार हे आम्हाला विचारायचा अधिकार आहे का नाही? बँकेनं काढलं एकशे बासष्ट कोटीचं टेंडर आणि हा चंदगडमध्ये पत्रकार परिषद करून देतोय. त्या पे पत्र तरुण भारतचं सुद्धा आम्ही स्टेटमेंट हे ठेवलेलं आहे कात्रण. शेतकऱ्यांना आणि कामगारांना माझी एक विनंती आहे, पूर्ण अभ्यासांती तुम्ही बोलायला काय हरकत नाही. आम्ही चुकलो असेल, आम्ही वयानं सुद्धा लहान आहे, आमचे ज्येष्ठ आमचे नेते पाटील साहेब इथं आहेत. ज्या ज्या वेळेला बँकेनं करार कसा केलाय बघा, म्हणजे टेंडर कसं काढलंय एन एस सर, सदुसष्ट कोटी प्लस बारा टक्के दोन हजार सोळा पासूनचं व्याज बँकेनं भरावं, हे घेणाऱ्यांनी भरावं, बरोबर, घेणाऱ्यांनी भरावं. त्याच्यात कामगारांच्या पगाराची तडजोड करावी घेणाऱ्या पार्टीनं, शेतकऱ्यांच्या पैशाची तडजोड करून ठरवावं. बँक मात्र काय करायले, आपल्या पैशाचे पैन पै हिशोब व्याजानं वसूल करायले. आणि भांडून कोण खेळा, कामगार आणि शेतकरी भांडून खेळा. त्यांना आम्ही एक प्रश्न विचारला, एकशे पंच्याऐंशी आहे त्यामुळे नंतर साखर बाहेर काढतो म्हणून. त्यांचा दुसरा डाव होता, दुसरा डाव होता त्यांचा काय, एकशे पंच्याऐंशी कोटीची पैसे भरून घ्यायचे आणि साखर बाहेर काढायची. माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्या लोकांना, जर बँकेनं आम्हाला पत्र दिलं असेल, आजही पत्र जर दिलं तर आजही आम्ही एक मिनिटात पैसे भरतो. आम्ही कुठे आहे म्हणून आम्ही त्याच्याकडे अशी पक्षाची पगडा करणार नाही.